क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कायदा व सुव्यवस्थेचे पालन करून सौहार्दपूर्ण वातावरणात सण उत्सव साजरे व्हावे यासाठी सोमवार दिनांक दहा एप्रिल रोजी सिन्नर पोलीस स्टेशन येथे निफाड येथील उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ तांबे यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समिती बैठक घेण्यात आली. तहसीलदार एकनाथ बंगाळे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मधुकर मुरकुटे, सिन्नरचे पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या बैठकीत सिन्नरकरांनी सिन्नर नगर परिषद प्रशासनाच्या कारभारावर नाराजी व्यक्त करत अक्षरशः प्रशासनाचे वाभाडे काढले. सिन्नर शहरात सण उत्सव आले की प्रशासनाच्या वतीने शांतता समितीची बैठक आयोजित केली जाते. त्यात प्रशासन नागरिकांना त्या काळात सण उत्सव एकोप्याने कसे साजरे व्हावे यासाठी मार्गदर्शन करते. ते शांतता समिती सदस्य व सिन्नरकर प्रत्येक वेळी शांततेत ऐकतात व प्रत्येक वेळी सिन्नरकर सिन्नर नगर परिषद, वीज वितरण कंपनी व पोलीस प्रशासन यांच्याकडून काही माफक अपेक्षा ठेवतात. मात्र सिन्नर नगर परिषद प्रशासनाकडून काही समस्यांचे निराकरण व्हावे ही अपेक्षा गेल्या अनेक वर्षापासून पूर्णच होत नसल्याने यावेळी सिन्नरकरांनी नाराजी व्यक्त करून दाखवली. वेगवेगळ्या उत्सवाच्या मिरवणूक मार्ग खड्डेमुक्त राहावे, सिन्नरमध्ये होत असलेली वाहतूक कोंडी, वाहन पार्किंगची अस्ताव्यस्त झालेली दुरावस्था, मुख्य बाजारपेठेत मोठ्या वाहनांमुळे होणारी कोंडी, वाढलेले अनधिकृत अतिक्रमण या समस्यावर प्रत्येक वेळी केवळ चर्चा होते, आश्वासन मिळते, मात्र या आश्वासनाची पूर्तता होताना आजपर्यंत सिन्नरकरांनी बघितली नाही. म्हणूनच यावेळी प्रशासनाला सिन्नरकरांनी केवळ बैठका घेण्यासाठी कुणालाही बोलवू नये, समस्येचे निराकरण होत असेल तरच या बैठकीचा अर्थ असल्याचे सांगितले. यावेळी या बैठकीत मोठ्या संख्येने सिन्नरकर उपस्थित होते. SCN News साठी रोहन भावसार.
त्या दिवशी रामरथ हा तानाजी चौकातून निघतो, लोक दोरीला धरून तो रस तो रथ ओढत असतात. सिन्नर शहराचे खड्डे बुजवावे याच्या बाबतीत सूचना दिलेल्या होत्या. माझ्या माहितीनुसार आपली शिवजयंती पुढे बडबड करायला वेळ भेटत नाही किंवा व्यासपीठ भेटत नाही म्हणून मी बडबड करतो का आम्ही? त्याचं प्रोसिडिंग व्हायला पाहिजे. त्याच्यावर कारवाई का झाली नाही? प्रशासकीय अधिकारी तुम्ही त्याच्यावरती गेले पाहिजे, प्रोसिडिंग व्हायलाच पाहिजे. आणि काय लिहिलंय, कोणत्या कामाबद्दल सूचना केली, नगरपालिकेबद्दल केली, खड्डे बुजवा केली, पाण्याच्या बद्दल केली का अतिक्रमणाबाबत केली, याबद्दल झालं पाहिजे ना. मग नुसती चर्चा करायची, नुसतं यायचं, बडबड करायची, आम्ही निघून जायचं आणि अधिकाऱ्यांनी काहीच करायचं नाही. हा, हे व्हायला पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
ती सॉल्व्ह जर नाही झाली तर मला सांगायला सांगतो, या पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांना आपल्याला पाणी येत नाही सांगू उपयोगी आहे. काय त्यांना बोललंच नाही काम नाही. आहे ते ना, नळाचं कनेक्शन आहे सगळं.
प्रशासकीय अधिकारी त्यांचं काम त्यांनी केलं.
हा, खरं तर प्रत्येक शांतता बैठकीत याच सूचना होत असतात. प्रत्येक शांतता बैठकीत आपल्या अनुसार सीओ साहेब नसतात, पण पुढील शांतता बैठकीत सीओ साहेब स्वतः राहतील याची खात्री मी करतो. नाही, ते सगळ्यात पहिले आल्यानंतरच मीटिंग ठेवू आपण, असं करू. ते आल्याशिवाय आम्ही सगळे अधिकारी येणार नाही याची जबाबदारी मी घेतो.
पहिले आपण रविवारी ज्या दिवशी काहीच काम नसेल त्या दिवशी
त्या दिवशी त्यांना त्या दिवशी काम नसेल त्या दिवशी ठेवू वाटल्यास आपण, पण सीओ साहेबाला बोलवून ज्या काही तुमच्या नगरपालिकेकरता सूचना असतील त्या अप्रत्यक्षरित्या पोहोचवण्यापेक्षा प्रत्यक्ष त्यांच्यापर्यंत पोहोचवू याची मी तुम्हाला खात्री देतो. खरं तर सगळे विषय हे नगरपालिके संबंधित आहे, त्यामुळे तुम्ही ते सगळे ते नोट डाऊन करून घ्यावं. आणि शांतता बैठकीत एक पुन्हा एक सूचना दिली की प्रोसिडिंग करण्याची जी आहे ती या शांतता बैठकीची प्रोसिडिंग मी स्वतः आणि साहेब समक्ष तयार करून तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोच करतो, एवढी मी खात्री करून घेतो. राहिला दुसरा विषय आहे फलक लावण्याचा. तर फलक लावण्याची जी आहे जी परवानगी तुम्हाला ज्या शासकीय डिपार्टमेंटकडून घ्यायची आहे ती शासकीय डिपार्टमेंटकडून परवानगी घेतल्यानंतरच आपण फलक लावावे. कारण की जर काही फलकामध्ये फाटून वगैरे काही अपमान झाला असेल तर याचा पडसाद मोठ्या प्रमाणात पडतात. त्यामुळे आपण सर्वांनी याची खात्री करावी की आपण सर्वांनी परवानगी घेतली आहे की नाही आणि परवानगी घेतल्यानंतरच फलक लावावे. दुसरा विषय आहे पाणी पुरवठ्याचा आणि विद्युत पुरवठ्याचा. तर एम एस सी बी आणि नगरपालिका आणि ग्रामपंचायत या सर्वांनाही तशा सूचना दिल्या जातील की त्यांनी या जे सणासुदीचे दिवस आहेत त्या दिवशी विद्युत पुरवठा आणि पाणी पुरवठा खंडित होणार नाही याची काळजी घेतली जाईल. तिसरा विषय आहे पुतळा सुशोभीकरणाचा. पुतळ्या भोवती ज्या काही गाड्या वगैरे आहेत किंवा अतिक्रमण आहेत ते सगळे तुम्ही सर्वांनी मनावर घ्याव्या आणि पुतळ्याच्या आदल्या दिवशीच नाही तरी दररोजचीच आपली जबाबदारी, आपले कर्मचारी साफसफाई करत असतात तर पुतळ्यांची साफसफाई झाली पाहिजे. एवढं बोलून आपल्या काही ज्या मागण्या असतील त्या या शांतता बैठकीत नक्कीच मनावर घेतल्या जातील आणि त्या पद्धतीने काम करण्यात येईल. त्यामुळे मी तुम्हाला याबद्दल खात्री देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
च्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेबांनी ऑलरेडी बाजू मांडलेली आहे प्रशासनाची, त्याच्यात कारवाई केली जाईल, सुधारणा केली जाईल. आणि हा फक्त शब्द नाही दिलेला तर त्यांनी हे पण कमिट केलेलं आहे की त्याची पाठपुरावा करून त्याची पूर्तता करून घेण्याबद्दल साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही पण त्या पूर्तता करण्याच्या दृष्टीने जो काही पाठपुरावा करणं आवश्यक आहे तो पाठपुरावा निश्चितपणे करणार आहोत. पोलीस प्रशासन किंवा सर्वांगीण प्रशासन म्हणून जे काही बाबी आहेत महत्वाच्या त्या आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे असं मला वाटतं आणि म्हणून मी ते सांगण्याचा प्रयत्न करतोय.
सगळ्यात महत्वाचं हे जे आगामी सण उत्सव आहेत त्याच्यामध्ये कळीचा जो मुद्दा ठरतो तो म्हणजे देणग्यांच्या पावत्या. आता काल परवा आपल्याकडं एक अतिशय गरीब व्यक्तीच्या हातगाडीवर देणगीवरून वाद झाले आणि नंतर त्याला त्रास दिला गेला. त्याच्या अनुषंगाने मी ऑलरेडी माझ्या अधिकाऱ्याला सांगितलेले खंडणीचा गुन्हा दाखल करण्याबद्दल. असं कुणीही अनाधिकृत पद्धतीने गैरपद्धतीने जर पावत्या फाडून एखाद्याच्या इच्छेविरुद्ध जर त्याची ऐपत नसताना त्याची इच्छा नसताना जर पावती घेण्याचा प्रयत्न केला, त्याची तक्रार जर पोलिसांना आली तर गुन्हा खंडणीचाच दाखल होईल. त्याच्यात तो कोणी असू दे तो कोणी असू दे आणि दाखल झालेल्या गुन्ह्याचे जे काही अटकेचे नियम आहेत त्याचे पालन करून त्याला अटक पण केली जाईल. कोणीही भ्रमात राहू नये की कोणाच्या तरी फोनने त्याला सुटका होईल म्हणून. दुसरा मुद्दा आहे रस्त्यांचा. ऑलरेडी साहेबांनी बोललेले, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनाही तशा सूचना जातील. पोलीस प्रशासन आणि तालुका दंडाधिकारी म्हणून तहसीलदार साहेब सुद्धा त्याच्यामध्ये पाठपुरावा करतील आणि आपले रस्ते मिरवणुकीच्या दृष्टीने कसे पोषक होतील याची निश्चितपणे खात्री केली जाईल. जर त्याच्यात झालं नाही तर त्या अनुषंगाने पुढे काही कायदेशीर कारवाई करून त्याच्यातून काही मार्ग काढता येईल का याच्यावर पण विचार करता येईल. त्याच्यानंतर एक एमएससीबीच्या संदर्भात एमएससीबीचे कोणीतरी अधिकारी दिसतात मला, तुमच्या तारांचा एक विषय असतो. बऱ्याच ठिकाणी हे जे फ्लोट्स येतात ते म्हणजे मिरवणुकांमध्ये, तर त्याच्या उंची आणि तुमच्या तारांच्या उंचीमध्ये थोडाशी जर फरक असेल तर त्याच्यातून अपघात होणं संभवतं. तर तुम्हाला सक्त सूचना असेल की असं कुठेही तारा आडव्या येणार नाही याच्या पद्धतीने तुमच्या तारा तुम्ही टाईट करून घ्याव्यात आणि उत्सव कालावधीमध्ये तुमचे निश्चितपणे लोक पूर्ण वेळ हजर असतील. ते चुकून कुठं आता काय आपण पाहतो अवकाळी पाऊस वगैरे सुरू आहे, बऱ्याच ठिकाणी विद्युत पुरवठ्याचे इश्यूज होत आहेत, तारा तारा घासतायत, शॉर्ट सर्किट्स होत आहेत. तर हे जर चुकून झालंच तर त्याच्यासाठी इमर्जन्सी सर्व्हिससाठी तुमचे लोक उपलब्ध पाहिजे. एमएससीबीच्या अनुषंगाने अजून एक तक्रार कायम येत असते की तुमच्या कंट्रोल रूम मध्ये फोन उचलला जात नाही, कृपा करून तशी संधी आपल्याकडून मिळणार नाही अशी तरतूद करा. त्यानंतर पोस्टर्स विषय, परवानगीचा वगैरे विषय साहेबांनी बोलला, त्याच्यात एक विषय अजून ऍड करेल. आपल्या तालुक्यामध्ये साधारणतः एकशे अठ्ठावीस गावं आहेत आणि तेवढी संख्येने पोलीस नाही आहेत. म्हणजे आता सहज बोलत होतो, शहात्तर आपल्याकडे ग्रामसेवक आहेत आणि बावीसच तलाठी आहेत, सदुसष्ट सज्ज, बरोबर साहेब? म्हणजे आपण मॅनपॉवर शॉर्टेज मध्ये आहोत हे आम्ही सबब सांगत नाही, तुम्हाला फक्त वस्तुस्थिती कळावी म्हणून ते आकडे मी आपल्याला सांगतोय. तर जर एका गावात जर हजार पोस्टर लागत असतील तर प्रत्येक हजार पोस्टरचे तिथं पोलीस देणं शक्य नाही. त्या पोस्टरवर जे फोटो लागलेले आहेत ना त्यांची जबाबदारी की आपला फोटो असलेल्या पोस्टरची जबाबदारी शंभर टक्के त्याची. मी जर माझा फोटो काही कारणास्तव प्रचार म्हणा, प्रसार म्हणा, स्वतःचा मोठेपणासाठी म्हणा किंवा भावना व्यक्त करण्यासाठी म्हणा, जर आपण पोस्टर लावत असू तर त्या पोस्टरची जबाबदारी सुद्धा पोस्टर लावण्यावरच आहे. ती ती प्रशासनाची एकट्याची जबाबदारी नाही. ठीक आहे, आम्ही नंतर काही झालं तर त्याचे गुन्हे दाखल करणे, कारवाई करणे हे तर नक्कीच करणार आहोत, पण पोस्टरची काळजी घेतली नाही म्हणून त्या पोस्टर लावण्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते याची जाणीव पोस्टर लावणाऱ्यांनी पण ठेवावी. त्याच्यानंतर झेंडे आणि पोस्टर्स आणि पुतळे, आपलं काय की पुतळे त्या दिवसापुरते ठेवले जातात, पोस्टर्स लावले जातात, झेंडे लावले जातात. उत्सव झाल्यानंतर ते त्याच्यावर कोणीच लक्ष देत नाही, म्हणजे कोणीच नाही. म्हणजे आमचा अनुभव आहे की जितक्या उत्साहाने आणि त्वेषाने आपण लावण्यासाठी पुढाकार घेतो तेवढे काढण्यासाठी घेत नाही. आणि चुकून एखाद्या वाहनाने म्हणा किंवा वाऱ्याने म्हणा ते पडलं, त्याच्यातून काही अपभ्रंश झाला तर विनाकारण त्याच्यातून संभ्रम निर्माण होऊन कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न तयार होतात आणि गाव वेठी धरलं जातं. तर माझी सूचना राहील, असे जे कोणी लावणारे असतील त्यांनी आपला उत्सव संपल्यानंतर आपले ते सगळे झेंडे किंवा पोस्टर्स किंवा ते पुतळे सुरक्षित ठिकाणी हलवले पाहिजे.